36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
इंडियन बँक आसेगाव पूर्णा येथील शेतकऱ्यांची खाती थकीत पीक कर्ज गोठवण्यात आली होती. याबाबत आशिष मेहत्रे, जिल्हा सरचिटणीस, भाजपा किसान मोर्चा मेळघाट, जिल्हा अमरावती यांच्याकडे शेतकऱ्यांच्या प्राप्त तक्रारीवरून माधव अवघड, जिल्हाध्यक्ष, भाजपा किसान मोर्चा मेळघाट, जिल्हा अमरावती यांच्या नेतृत्वामध्ये इंडियन बँक शाखा आसेगाव पूर्णा येथे शेकडो शेतकरी आणि भाजपा कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये शाखा व्यवस्थापक यांच्याशी चर्चा करून उपस्थित सर्व शेतकऱ्यांची गोठवलेली बचत खाते नियमित सुरू करण्याचा भाजपा किसान मोर्चाच्या वतीनं आग्रह केल्यामुळे लवकरच सर्व उपस्थित खातेदारांचे बचत खाते नियमित सुरू करण्यात आले. शेतकऱ्यांची 5 ते 6 वर्षांपासून गोठवलेली बचत खाती सुरू झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. दिवाळीसारख्या सणाला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये असलेले पैसे शेतकऱ्यांना काढता आलेत. यावेळी माधव अवघड, जिल्हाध्यक्ष, भाजपा किसान मोर्चा मेळघाट, जिल्हा अमरावती, आशिष मेहत्रे, सरचिटणीस, भाजपा किसान मोर्चा मेळघाट, जिल्हा अमरावती, अंकुश गुलक्षे, सरचिटणीस, भाजपा किसान मोर्चा मेळघाट, जिल्हा अमरावती, प्रशांत दवे, तालुका सरचिटणीस, भाजपा चांदूर बाजार, अनिकेत वाट, तालुका अध्यक्ष, युवा मोर्चा चांदूर बाजार, निर्मल सोळंके, प्रफुल्ल खैरकर, अभिषेक रघुवंशी, गजानन नान्ने तसेच अनेक भाजप कार्यकर्त्यांसह अनेक शेतकरी उपस्थित होते.
दिनांक 18/10/2025 रोजी आज आम्ही सर्व भाजप किसान मोर्चाचे पदाधिकारी आणि शेतकरी इथे इंडियन बँक शाखा आसेगाव इथे आलो होतो. आम्हाला शेतकऱ्यांच्या विविध तक्रारी मिळाल्या होत्या की आणि त्यांचे बँक खाते हे या बँकेने होल्ड केलेले होते पीक कर्ज न भरल्यामुळे. आज शेतकऱ्यांची अवस्था फार विचित्र, आर्थिक संकटात सापडलेला शेतकरी आहे. त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन आज आमचे जिल्ह्याचे जिल्हा सरचिटणीस आशिष भाऊ मेहत्रे, अंकुश भाऊ गुलक्षे यांनी यांच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्या, त्यांनी मला कळवले. त्या अनुषंगाने आज आम्ही इथे बँकेमध्ये सर्व शेतकरी आलो. जवळपास 20 शेतकरी इथे जमा झाले की ज्यांचे अकाउंट होल्ड झाले होते. तिथे आज आम्ही मॅनेजर लोक आणि बँकेच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. त्यांनी आम्हाला आश्वासन केलं की आजच्या आज आम्ही यांचे होल्ड बँकेमध्ये खात्याला जे लावलेले आहे ते सर्व काढून घेतो आणि यांचे खाते रेग्युलराईज करतो. त्यामुळे आम्ही आज हा शेतकऱ्यांचा प्रश्न इथे संपण्याच्या याच्या मार्गावर आलेला आहे. त्यासाठी आम्ही सर्व शेतकऱ्यांचा धन्यवाद देतो की त्यांनी एकजूट दाखवून त्या प्रश्नाला वाचा फोडली आणि बँकेला आम्हाला सर्वांना सहकार्य केलं.
माझी आई विधवा. माझ्या आईकडे 70,000 लोन होतं 19मध्ये. 2019 त्याला होल्ड लावलं होतं. आता सरनं काढून दिलं, त्याच्यामुळे धन्यवाद मानतो.
तुमची प्रतिक्रिया काय?
माझा हात होल्ड होतं. सुभाष मालका रांजणा पुन्हा माझा खातं होल्ड असल्यामुळे खातं ओपन करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
हां, प्रश्न सॉल्व्ह झाला का तुमचा?
हा?
प्रश्न सॉल्व्ह झाला का?
आमचे इंडियन बँकेचे चालू खाते हे क्रॉप लोनच्यामुळे होल्ड करण्यात आले होते, जेणेकरून शेतकऱ्याला काय भरपूर त्रास होत होता. दिवाळीमुळे सगळा प्रॉब्लेम होत होते. आता सरांनी ते होल्ड काढून दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि BJP सरकारचे एकूण सगळे धन्यवाद की हे सगळं सहकार्य करत आहे. आता आशिषदादा मेहत्रे वगैरे सगळ्यांनी हे आता आम्ही निवेदन दिलं, त्या निवेदनाप्रमाणे त्यांनी सगळं आमचे होल्ड वगैरे काढून आम्हाला सहकार्य केलं.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी दिनेश गोहत्रे, चांदूर बाजार.